नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. थेट कृषी मंत्र्यांना फोन, कर्जमाफी जाहीर, पहा संपूर्ण बातमी. सगळे शांत बसतील पण शेतकरी नेते रविकांत तुपकर नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तर मुळीच नाही. पीक विम्यासाठी व कर्जमाफीसाठी रविकांत तुपकर पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. रविकांत तुपकर सतत पीक विमा व कर्जमाफीसाठी लढा देत आहेत. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांनी आंदोलन केले आहेत. ते काय म्हणाले ते पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना विधानसभेपूर्वी महायुती सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. याच आमिषाला बळी पडून शेतकऱ्यांनी महायुतीला मतदान केले. मात्र अजून देखील कर्जमाफी संदर्भात का निर्णय झाला नाही असा सवाल करत थेट कृषी मंत्र्यांना फोन लावला आणि पीक विमा आणि कर्जमाफी संदर्भात विचारले असता कृषी मंत्री म्हणाले, महायुती सरकारने जे आश्वासन दिले आहे ती सर्व आश्वासने महायुती पूर्ण करणार आहे. येणाऱ्या अधिवेशनात कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेऊन मार्चमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वर्ग होईल. पीक विमा मागेच जमा झाला असता मात्र काही बोगस शेतकऱ्यांमुळे पीक विमा लांबणीवर पडल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. जय महाराष्ट्र.